ए, ती ट्यूबलाईट का फोडतो?
आईचा घो, ट्यूबलाईटची काच लावली ना मांजा बनवताना तर एकदम धारवाला मांजा बनतो.
है ना?
हा मग सपकन मानच कापली पाहिजे. आईच्या गावात ही कशाला आली आता इथं?
कोण?
ही काय बाय?
कुठे आहे बाय? आईचा गो, घाबरवू नको ना दिग्या.
घाबरवत नाही तुला, मेल्या दिसत नाहीत मेलेली माणसं मला दिसतात. ए म्हातारे, जा ना आता, उगाच कामाच्या टायमाला खोटी करू नको, जा.
गेली की हाय.
गेली ना, भूता ऐकतात माझं.
तुला ना साला त्या भक्ताकडे नेलं पाहिजे.
आधी मांजा बनव लावड्या, उद्या शिऱ्याची ठासायची. चल लवकर.
जत्रेला जाताय खरं, पण फार वेळ भटकत राहू नका हो उरसात.
जास्ती उशीर नाही होणार काकी.
हं.
हल्ली पोलीस थोडं लवकर बंद करतात ना. डोकं ठेवू आणि येऊ परत.
काकी, कसा दिसतोय?
इकडे.
आईला एकट्या एकट्याच वाजवलं.
काय गुप्ता शेठ, आज लवकर?
चल रे, घेऊया या बैलाला. काय गुप्ता शेठ, लय टाईट आज.
गुप्ता शेठ कोण आहे रे? अरे दिघे, तू काय करतो इथे फंटर?
तुलाच भेटायला आलोय.
मला मला काय रे?
भाडे चिठ्ठ्या बदलून किती जणांना रस्त्यावर आणलं रे डुकरा?
ए आहे घाले, एक मारली तर चड्डीत मुतशील.
मी मुतीन तुझ्या आईला. गप बसतो का? वरडू नकोस, वरडलास तो वरपर्यंत कापीन.
सुप्रिया, काय चाललंय आतमध्ये इतका वेळ? ये ना बाहेर, उद्या जायचं आहे सकाळी.
आधी डोळे मीट.
अं?
डोळे मीट.
बर घे.
आता उघड.
आईचा घो. गुप्ता, हा गुप्ता.
शिर्या, तेरी भाड़े की पावती तैयार है, आके लेके जा घर पे.
अभी? अरे सुबह आता हूँ ना.
नहीं नहीं, कल सवेरे मैं गांव जा रहा हूँ ट्रेन से यूपी.
हाँ ठीक है, देखता हूँ मैं. ए गुप्ता म्हणतोय भाडे पावती रेडी आहे, आत्ता येऊन घेऊन जा म्हणे.
रेडी आहे?
हा.
अरे मग चल चल जाऊया दोघं.
ए, ही लागलेली आग विझवू आणि मग जाऊ.
आ? अरे येऊन परत आग लाव ना. चल चल चला, आपल्या नावावर घर झालं.
अगं आता आपल्या घराची भाडे पावती आपल्या घरी फ्रेमच करून लावतो की नाही बघ.
पूजा घालू लगेच घरी, चांगला सत्यनारायणच घालू. <laughs>
अरे दरवाजा उघडाच आहे. गुप्ता, ए गुप्ता,
अरे आता चल.
गुप्ता, ए गुप्ता.
च्या आईला गेला कुठे हा?
शहरात खळबळ उडाली आहे. हे खून करणारा सिरियल किलर आहे का या दिशेने.